नाव मग अश्विनी आली आहे ना, अश्विनीताई आली आहे.
शीर्षक आहे माझ्या प्रेमाला तू विसरलीस. ते सारे काही व्यर्थ ठरले, पुन्हा मी हरलो तू जिंकलीस. ते सारे काही व्यर्थ ठरले, पुन्हा मी हरलो तू जिंकलीस. नाहक हट्टा पायी का सखे माझ्या प्रेमाला तू विसरलीस. मी काय असे ते केले होते, मी काय असे ते केले होते, डाव अर्धा सोडून तू निघालीस. मी काय असे ते केले होते, डाव अर्धा सोडून तू निघालीस. क्षुल्लक काही गोष्टींसाठी माझ्या प्रेमाला तू विसरलीस. माझे सारे तुझेच ग होते, पण तुझ्यातच तू अडकलीस. माझे सारे तुझेच होते, पण तुझ्यातच तू अडकलीस. लाथाडून हे तुझेच वैभव, लाथाडून हे तुझेच वैभव, माझ्या प्रेमाला तू विसरलीस. मला ठेवून गडद अंधारात विविध रंगांमध्ये तू रंगलीस. मला ठेवून गडद अंग अंधारात विविध रंगांमध्ये तू रंगलीस. नवनवलेल्या मैफिलीसाठी माझ्या प्रेमाला तू विसरलीस. शेवटचं कडवं. येणार नाही राग मला तो, येणार नाही राग मला तो, सोडून दूरवर जरी तू गेलीस. येणार नाही राग मला तो, सोडून दूरवर जरी तू गेलीस. फक्त विचार करेन का सखे, फक्त विचार करेन का सखे, माझ्या प्रेमाला तू विसरलीस, माझ्या प्रेमाला तू विसरलीस. धन्यवाद.